सर्वांना क्रांतिकारी जय भीम. आज ब्लॅक पॅन्थर संघटनेच्या वतीनं जिल्हाधिकारी मॅडम यांना असे निवेदन देण्यात आले की मौजे हरंगुळ बुद्रुक येथील ग्रामपंचायत कार्यालयामध्ये जे ग्रामसेवक आहेत यांनी मनमानी अनधिकृतपणे गावठाण क्षेत्र नसतानाही गावठाण क्षेत्र दाखवून अनेक बनावट कागदपत्र आधारे गावातील संबंधित नागरिकाशी संगनमत करून गावठाण क्षेत्र दाखवून अनेक प्लॉट खरेदी विक्री बनावट कागदपत्र आधारे करण्यात आलेले आहे. यापूर्वीही या बनावट कागदपत्र केल्याबद्दल अनेक वेळा वेळोवेळी तक्रार संबंधित कार्यालयास अनेक वेळा दिले असताना अद्यापही कसलीच कारवाई झाली नाही. त्या संदर्भात आज ब्लॅक पॅन्थर संघटनेच्या वतीने असे निवेदन देण्यात आले की आता जर कारवाई नाही झाली यापुढे ब्लॅक पॅन्थर संघटनेच्या वतीनं अमर उपोषण करण्यात येईल. तसेच हरंगुळ बुद्रुक जिल्हा परिषद केंद्रीय शाळा इथे मुख्याध्यापक याने अनधिकृतपणे वृक्ष, मोठमोठे वृक्ष अनधिकृतपणे तोडलेले आहेत. त्या संदर्भातही कलेक्टर मॅडम यांना निवेदन देण्यात आहे व त्यावरही आत्तापर्यंत कसलीच गटविकास अधिकारी साहेब, मुख्य कार्यकारी साहेब यांनी कसलीच कारवाई केली नाही. आता तात्काळ कारवाई जर नाही झाली तर येत्या काही दिवसात ब्लॅक पॅन्थर संघटनेच्या वतीने तीव्र असे अमर उपोषण करण्यात येईल, असं असे निवेदन जिल्हाधिकारी मॅडम यांना देण्यात आज आलेले आहे.